गोष्टीवर ना लोक आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेतात. साध्या साध्या गोष्टीवर काय तर मुलीने फसवलं, लव ब्रेक झाला, काय बाबांनी रागे भरलं, काय मोबाईलला पैसे दिले नाही, काय तर अगदी छोट्या छोट्या फालतू गोष्टीसाठी आपले आपण अनमोल जीव जाळतो. नापिकी, कर्ज, कर्जदार या अशा छोट्या छोट्या आयुष्यात संघर्ष असतात आणि मग नंतर ना त्याच्या आयुष्यात संघर्ष होते. आमचं तर आयुष्यच संघर्ष हो, जगणंच संघर्ष आहे, पण आपणच जगणं संघर्ष आहे. मग माणूस जेव्हा स्वतःवर प्रेम करायचं विसरतो ना, त्यावेळेस त्याचं असा विचार यायला लागतो. मग आम्ही या गाण्याचा मुद्दाम समावेश केला, हा संदेश दूरवर पोहोचवण्यासाठी तुमच्या माध्यमातून. त्या गीताचं एक गीत एक कडवं आम्ही जरी घेणार असू तरी आम्हाला संदेश द्यायचा आहे की खूप चांगलं जग आहे, तुम्ही या जगावरती प्रेम करा, जेणेकरून तुमच्या मनात असले वाईट विचार येणारच नाही. मग हा संदेश घेऊन आम्ही दूर दूरवर जातो. या गाण्याचा समावेश केवळ तेवढ्याकरता त्या सगळ्या थकल्या भागल्या आणि नैराश्य आलेल्या जीवासाठी की असला काही अविचार करू नका, फक्त हा संदेश लक्षात ठेवा, तुमचं जगणं सर्वार्थाने सुंदर होईल. इतकी तुम्ही कर्तृत्व करू शकाल, तुम्ही जगाला धडा द्या. हे गीत सिग्नेचर सॉंगचं एक कडवं आपल्यासाठी मुद्दाम हे गीत सगळीकडे आम्ही सादर करतोच, कारण हा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. रंगांचा उघडून या पंखा सांज कुणीही केली, रंगांचा उघडून या पंखा सांज कुणीही केली. काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली, सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. Thank you.
रंगांचा उघडून या पंखा सांज कुणीही केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. आता हा रंग आहे त्याच प्रश्न आला परत. हे रंग लौकिक अर्थाने तुम्हाला माहिती आहे, तो लाल, पिवळा, हिरवा, निळा, आम्हाला कुठे माहिती आहे? तरी आम्ही अर्थ उलगडून देतो ना. आम्हाला अर्थ सांगतात, असं म्हणतात की सर्वात जवळचा आणि चांगला मित्र कोण, जो अंधांना रंगांचे अर्थ समजून देईल ना तोच. आम्ही रंग पाहतो नाही, आम्ही रंग अनुभवतो.